नमस्कार मैत्रिणींनो, ही बघा माझ्याकडे सकाळची पोळी उरलेली आहे. या पोळीपासून मी आज तुम्हाला थालीपीठ कसे बनवायचे ते शिकवणार आहे. तर यासाठी आपण हे बघा इथे थोडी हळद, कोथिंबीर, एक कांदा चिरलेला आणि जिरे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही लसूण पाकळी यूज करू शकता. हे आहे तांदळाचं पीठ, मी थोडंसं घेतलेलं आहे आता, आणि काही ज्वारीचं पीठ घेतलं होतं. हे पोळीचे तुकडे बारीक करायचे आपल्याला. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. चला तर मग मिक्सरमधून फिरून घेऊया. हे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये तुम्ही मिरच्या, लसूण पाकळ्या, जिरे ॲड करून याला बारीक मिक्सरवाटे बारीक करू शकता. हे बघा आता आपलं मिक्सरमध्ये एकदम हे मिश्रण जे आहे बारीक झालेलं आहे. ते आपण हे ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये ॲड करूयात. आता त्याच्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते टाकूया. त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी हळद, चिरलेली बारीक कोथिंबीर आणि कांदा घालणार आहोत. आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ देखील घालणार आहोत. या सगळ्यांना आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हवं तर पांढरे तीळ देखील घालू शकता. आता मी यामध्ये थोडेसे पांढरे तीळ ॲड करणार आहे. आता आपल्याला या पाण्याच्या मदतीने याचा सॉफ्ट असा गोळा तयार करायचा आहे. या सर्वांचा आपल्याला सुरुवातीला एकजीव मिश्रण तयार करून हे बघा मी पाणी टाकून सॉफ्ट असा मऊ गोळा तयार केलेला आहे. आता तुम्हाला या पोळपाटावरती अशी जाडसर पन्नी घ्यायची आहे ट्रान्सपरंट. त्याला खाली मी थोडंसं तेल लावल, याचा गोळा करून त्याच्यावरती थालीपीठ मी लाटून घेणार आहे. हे बघा असा गोळा मी पसरवलेला आहे हाताने. आता यावर मी तेल लावून त्याला लाटून घेऊन तोपर्यंत मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी तवा ठेवलेला आहे. हे बघा माझं थालीपीठ बनून रेडी आहे. आता मी तव्यावरती थोडंसं तेल घालते आहे, कारण की आपलं जे थालीपीठ आहे ते खाली चिटकू नये. मी याला मध्ये एक छिद्र पाडले. आता हे थालीपीठ आपण तव्यावरती व्यवस्थित प्रकारे दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा माझे अशा प्रकारे सगळे थालीपीठ बनून रेडी झालेले आहे. हे बघा अतिशय खरपूस आणि व्यवस्थित दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत.
हे बघा, माझे थालीपीठ रेडी आहे. आता हे दुसरं मी बनवलेलं आहे, हे देखील मी त्याच प्रकारे भाजून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व थालीपीठ इथे बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे थालीपीठ बनवू शकता आणि तुम्ही हे थालीपीठ दही, सॉस किंवा वेगवेगळ्या चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी ही उरलेल्या चपातीची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर आपल्या मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.